नमस्कार श्रोत्यानो, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रोत्यानो, काल जो आपण या चॅनलवरती व्हिडिओ प्रसिद्ध केला होता त्यानंतर अनेक श्रोत्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणांहून अनेक कमेंट्स आल्या, अनेक प्रश्न आले. त्यातील काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, त्याविषयी माहिती घेणार आहोत. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा महिला पेन्शन योजना आणि राष्ट्रीय विकलांगता योजना या योजनांबरोबरच अनाथ लाभार्थ्यांसाठी चालविण्यात येणारी योजना आणि परित्यक्त्यांसाठी चालविण्यात येणारी योजना, तर एकूण अशा 7 ते 8 योजना ज्या प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाद्वारे किंवा केंद्र शासनाद्वारे मासिक अनुदान प्रदान करण्यासाठी चालविल्या जातात, ऑपरेट केल्या जातात. श्रोत्यांनो, याच सर्व योजनांच्या लाभार्थ्यांचे अनेक प्रश्न असतात. त्यामधील प्रामुख्याने जो विचारला जाणारा प्रश्न आहे तो आहे, या महिन्याचे अनुदान कोणत्या तारखेला प्राप्त होणार आहे किंवा कधीपासून अनुदान प्राप्तीला किंवा अनुदान मिळण्याला सुरुवात होणार आहे. तर श्रोत्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाबरोबरच काही इतर प्रश्न देखील आहेत त्याची चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की जे श्रोते आपल्या चॅनलवरती नव्याने आलेले आहेत, ज्यांनी पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिलेली आहे, त्या श्रोत्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, आपण या चॅनलवरती नवनवीन माहिती, ताज्या बातम्या, घडामोडी तसेच नवीन शासकीय धोरणे व योजना याविषयी सविस्तर माहिती प्रदान करत असतो किंवा तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ होईल याविषयीची माहिती प्रदान करत असतो. तर तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका. तर चला श्रोत्यांनो, आता सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तराच्या तासाला. तर श्रोत्यांनो, नागपूरवरून एका श्रोत्यांनी प्रश्न विचारलेला आहे की मी संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी आहे. गेल्या 4 महिन्यापासून माझे अनुदान मला प्राप्त झाले नाही, काय अडचण असेल याविषयी मार्गदर्शन करा. नागपूरवरून या श्रोत्याने यांचं नाव या ठिकाणी मेन्शन केलेलं नसल्याने मी सांगू इच्छितो की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय. गेल्या 4 महिन्यांपासून तुम्हाला अनुदान न मिळण्याचं मुख्य कारण असू शकतं. ज्याप्रमाणे आपण नेहमीच बोलत असतो त्याप्रमाणे महाडीबीटी किंवा DBT ही जी सेवा आहे, ही प्रणाली जी आहे ती तुमच्या अकाउंट खात्याला लिंक करून घ्या. जर DBT link असेल तर दुसरी गोष्ट, तुमच्या अकाउंटला, तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक हा एकाच लिंक अकाउंटशी किंवा NPCI जे पोर्टल आहे त्याच्याशी संलग्न असलेला हवा. जर तुमचा आधार क्रमांक तुमच्या बँक खात्याला लिंक असेल आणि आधारला दुसरा मोबाईल क्रमांक लिंक असेल आणि तुमच्या बँक खात्याला जर दुसरा मोबाईल क्रमांक लिंक असेल तर मात्र तुम्हाला NPCI पोर्टलमार्फत जमा होणाऱ्या रकमेसंदर्भात अडचण निर्माण होऊ शकते. कारण काही दिवसांपूर्वी असेच एक श्रोते होते ज्यांनी त्यांच्या बँक खात्याला वेगळा मोबाईल नंबर आणि त्यांच्या आधार कार्डला वेगळा मोबाईल नंबर लिंक केला होता आणि म्हणून त्यांच्या अनुदानाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती. तर मला असं वाटतं की तुम्हाला देखील अशीच स्थगिती आलेली असू शकते. एकदा याविषयीची चौकशी करण्यासाठी तुमच्या बँक शाखेशी संपर्क साधणे हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा प्रश्न होता, अनेक श्रोत्यांचा एकत्रित एकच प्रश्न होता, तो म्हणजे या महिन्यामध्ये अनुदान वाढ झालेली आहे का आणि झाली असेल तर ती किती प्राप्त होणार आहे. सर्व श्रोत्यांना मी सांगू इच्छितो, श्रोत्यांनो, रुपये 1500 वरून रुपये 2500 म्हणजेच रुपये 1500 वरून रुपये 2500 करण्याची घोषणा झालेली आहे, परंतु अनुदान वाढ या महिन्यापासून लागू होणार नाही आणि याची माहिती आपण काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये देखील दिलेली होती आणि अजूनही मी तीच माहिती तुम्हाला सांगत आहे की श्रोत्यांनो, अनुदान वाढ झालेली आहे परंतु ती फक्त आणि फक्त घोषणेमार्फत झालेली आहे. जसे की तुम्हाला माहीतच असेल, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री या दोघांनी देखील अनुदान वाढीची घोषणा केली होती, ज्यामध्ये असे सांगितले होते की संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत येणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानात रुपये 1000ने वाढ करण्यात आलेली आहे, परंतु ही वाढ घोषणेमार्फतच झालेली आहे. अजून याविषयीचा जो योग्य शासन निर्णय निर्गमित केला जातो तो अजूनही कुठल्याही वेबसाईटवर किंवा कोणत्याही कार्यालयामध्ये उपलब्ध झालेला नाही. त्यामुळे सर्व श्रोत्यांनी ही नोंद घेणे आवश्यक आहे की श्रोत्यांनो, तुम्हाला या महिन्याचे म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे अनुदान जे आहे ते रुपये 1500च मिळणार आहे. अनुदान रुपये 2500 कधीपासून मिळेल याची अधिकृत घोषणा आम्ही ज्यावेळी एखादा शासन निर्णय याविषयी घोषित होईल, जाहीर होईल, त्यानंतर या ठिकाणी अधिकृत घोषणा जारी करणार आहोत. परंतु त्यासाठी तुम्हाला या चॅनलला फॉलो करणे अत्यंत आवश्यक आहे. चॅनलवर जे व्हिडिओ प्रसिद्ध होतात त्या व्हिडिओना पाहणे आवश्यक आहे आणि महत्त्वाचे म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे देखील अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्रोत्यांनो, आता या व्हिडिओचा जो मूळ मुद्दा आहे किंवा मूळ प्रश्न ज्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे तो म्हणजे अनुदान कोणत्या तारखेला आमच्या खात्यात जमा होईल असा अनेक श्रोत्यांचा एकत्रित प्रश्न या ठिकाणी आपण घेत आहोत. तर श्रोत्यांनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे रुपये 1500 अनुदान हे दिनांक 4 ऑगस्ट 2025 या तारखेपासून तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. श्रोत्यांनो, आतापर्यंत माझ्याकडे 26 जिल्ह्यांची यादी प्राप्त झालेली आहे, ज्यांच्या पेमेंट शेड्यूलनुसार दिनांक 4 ऑगस्ट 2025 ते दिनांक 7 ऑगस्ट 2025 या 4 दिवसांच्या कालावधीमध्ये संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना आणि इतर ज्या मासिक अनुदानित योजना आहे त्यांचे पेमेंट शेड्यूल जारी होऊन तुम्हाला हे जे आहे 4 ते 7 या 4 दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या बँक खात्यात पेमेंट जमा होणार आहे. तर सर्व श्रोत्यांना विनंती आहे, जर तुम्हाला 4 तारखेला पेमेंट जमा झाले नाही तरीसुद्धा 5, 6 आणि 7 असे आणखी 3 दिवस तुमच्याकडे आहेत, ज्या अंतर्गत तुम्हाला अनुदान प्राप्त होणार आहे. श्रोत्यांनो, जर तुम्हाला तालुकावार किंवा जिल्हावार यादी हवी असेल किंवा तुम्हाला त्याविषयी जर माहिती हवी असेल तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा लिहू शकता तालुकावार यादी किंवा जिल्हावार यादी. त्याचबरोबर श्रोत्यांनो, तुम्हाला आम्ही प्रसिद्ध करत असलेले व्हिडिओज कसे वाटतात याविषयीची प्रतिक्रिया देखील द्यायची असेल तर तुम्ही ती प्रतिक्रिया देऊ शकता. श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन बातम्या, ताज्या घडामोडी आणि शासकीय धोरणांविषयी तसेच नवनवीन शासकीय योजनांविषयी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत राहील. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. आपण आता इथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.